श्रीराम. आता आपण 33वा श्लोक बघू. वसे मेरु मंदार हे सृष्टी लीळा, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा, चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. हनुमंत हा परमदास आणि विभीषण हा परमभक्त. या कारणाने प्रभूंनी दोघांना चिरंजीव पद दिले. दोघांमध्ये वैविध्य असले तरी ते प्रभू रामाचे भक्त आहेत. हनुमान हा दास्य भक्तीचा आदर्श आहे. तो सत्वगुणाने युक्त, परंतु विभीषण हा तमोगुणांच्या संगतीत राहूनही, शत्रूचा भाऊ असूनही त्याच्या दृढ भक्तीमुळे हे अढळ पद, चिरंजीव पद त्याला मिळाले. शशी सूर्य तारांगणे मेघमाळा आणि मेरुमंदार असेपर्यंत हे चिरंजीव पद राहणार आहे. अधिकारी उपासकांना त्यांचे साक्षात दर्शन अद्यापि होते असा भाविकांचा विश्वास आहे. असा हा राम कारुण्य सिंधू आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करत नाही. सृष्टीचा क्रम म्हणजे सूर्य, चंद्र, पाऊस, नदी, दिवस, रात्रीचा क्रम विशिष्टपणे कसे चालते हे भगवंताच्या कारुण्याचे, प्रत्येकामध्ये त्याच्या अस्तित्वाचे दर्शन आहे. मी एकाचा अनेक व्हावा ही भगवंताची सत्यसंकल्पाची भूमिका आपल्यासारख्यांना कळणार नाही. ती दृष्टी भगवंताची लीला, स्थिती, उत्पत्ती आणि लय हे सर्व चिरंजीव असलेल्या ह्या महान संतांमुळेच कळेल. आणि रामचंद्र माझीही उपेक्षा कधीही करणार नाही हा विश्वास बाळगा असे समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.